सध्या सगळीकडे मराठी अभिनेत्री गौतमी देशपांडे आणि स्वानंद तेंडुलकर या दोघांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. त्यांच्या हळदी आणि मेहंदी समारंभाचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते आणि आता ते लग्नबंधनात अडकले आहेत. त्यांच्या लग्नाचे फोटोही समोर आलेत. गौतमी आणि स्वानंद हे दोघे लग्नात खूप सुंदर दिसत होते आणि लग्नात त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. गौतमी परफेक्ट नवरी तर स्वानंद परफेक्ट नवरा दिसत होता. या दोघांचे फोटोज इंटरनेटवर क्षणार्धात व्हायरल झाले आहेत. मागील काही महिन्यांपासून गौतमी आणि स्वानंदच्या लग्नाची चर्चा इंटरनेटवर पसरत होत्या आणि आता हे दोघे एकमेकांचे आयुष्यभराचे साथीदार बनले आहेत. गौतमी ही प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडेची सख्खी लहान बहीण आहे. तिने माझा होशील ना मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. सध्या ती एका नाटकातही काम करते. तर स्वानंद हा भाडीपा यूट्यूब चॅनलचा व्हाईस प्रेसिडेंट आहे. तोही खूप प्रसिद्ध आहे. सोशल मीडियावर सगळे त्यांना लग्नासाठी शुभेच्छा देत आहेत. आपणही या दोघांना लग्नाच्या शुभेच्छा देऊयात आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सध्या सगळे.